जयशंकर मित्रांनो, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, माळशिरसला बैलगाडा शर्यतीचं मैदान झालं. त्या मैदानामध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुधकर नाना यांच्या फॅन्सने नानांना मोठ्या रकमेचं बक्षीस दिलं त्या त्या ठिकाणी पंचवीस हजार रुपयाचं. तर ही बातमी ऐकून खूप छान वाटलं मनाला की एवढे सगळे नानांचे फॅन्स नानांना मदत करतात, कारण की नानांचा प्रामाणिकपणा आहे म्हणून संपूर्ण महाराष्ट्र नानांना मदत करतं मित्रांनो. आणि आयुष्यात प्रामाणिकपणा असलाच पाहिजे. तुम्ही जर प्रामाणिक असाल तर ह्या दुनियातली भरपूर माणसं तुम्हाला सहकार्य करणार, सहकार्याची भावना दाखवणार. आणि खरं तर नानाबद्दल तसंच घडतंय, खूप छान वाटतंय. आणि खरं तर सोमंथळीचे संदीप कारंडे सर यांचं पण मी मनापासून आभार मानतो की तुम्ही एवढ्या मोठ्या रकमेचं बक्षीस त्या ठिकाणी नानांना दिलं म्हणून. कारण की कसं असतं की आता तुम्ही एवढी मोठी रक्कम नानांना देताय म्हणजे नानांचे आणि तुमचे संबंध चांगले आहेत, एक मित्रत्वाचं नातं आहे, त्याच्यामुळं खरं तर तुम्ही नानांना मदत करताय. खूप छान वाटलं की बैलगाडा शर्यत क्षेत्रात एकमेव रणजित निंबाळकर सर असं व्यक्तिमत्व होतं की बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये त्यांनी गोरगरिबांना खूप दानधर्म केला. आणि कुठंतरी विठ्ठल ड्रायव्हर बुधकर नाना यांच्या फॅन्स फॅमिलीकडे पाहून पण खरं तर रणजित निंबाळकर सर यांची प्रतिमा डोळ्यासमोर येते मित्रांनो. की आता इथून मागच्या मैदानावरती पण नानांना बरीचशी बक्षिसं भेटली, रणजित निंबाळकर सर यांच्या फॅन्सकडून भेटले असतील, विठ्ठल नानांच्या फॅन्सकडून भेटले असतील किंवा बैलगाडा शर्यत प्रेमी कडून भेटले असतील. तर खूप छान वाटतंय की आता नानांना खरं तर तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो, की ज्यावेळेस रणजित निंबाळकर सर होते त्यावेळेस नानांचं म्हणजे खरंच खूप छान वातावरण होतं. पण आता सर नाहीत म्हणजे कुठंतरी थोडीशी कमतरता शंभर टक्के भासत असणारच, कारण की ज्या व्यक्तीमुळं एवढं सगळं विश्व निर्माण झालं आणि आज सोन्यासारखे दिवस आले न तीच व्यक्ती नाही म्हटल्यावरती शंभर टक्के कुठंतरी थोडी कमतरता उणीव भासत राहणारच. पण तरी पण तुम्ही सगळे फॅन्स फॅमिली नानांना सपोर्ट करताय, त्याच्यामुळं खरं तर खूप छान वाटतंय की. आणि हे सं संदीप कारंडे सर सोमंथळी म्हणजे हे आमच्याच फलटणचे व्यक्तिमत्व आहे. खरंच त्यांचं परत एकदा मनापासून आभार मानतो की तुम्ही ज्या व्यक्तीला मदत केली ती व्यक्ती खरं तर सोन्यासारखी आहे आणि तुम्ही पण सोन्यासारखेच आहात. तर अशा माणसांची बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये खरंच खूप गरज आहे की एका सर्वसामान्य गाडा मालकाला मदत करणं म्हणजे त्यासाठी खूप मोठं मन लागतं आणि त्या ठिकाणी तुम्ही ते खूप मोठं मन करून नानांना सहकार्य केलं, खरंच खूप छान वाटलं. जयशंकर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.